ज्याला हार्ट अटॅक किंवा ज्याचं हृदय बंद पडलं, 10 पैकी 3 लोकांना आपण निश्चित वाचू शकतो.
बंद पडलेलं हृदय हे आपण सुरू करू शकतो.
जर समजा कोणी चक्कर येऊन आपल्यासमोर पडला तर काय करायचं? पडला की त्याला जागी करून बघायचं, दादा उठा उठा, जीभ दाखवा, ठीक आहे. जर समजा दाखवली तर ठीक आहे, नाही दाखवली तर आपलं काम सुरू करायचं. काम सुरू करायचं म्हणजे काय, आपल्या शेजारी जर कोणी असेल त्याला सांगायचं ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करा, 108ला फोन करून ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करा, त्याला सांगून द्यायचं. आणि दुसरी गोष्ट, आपण इथे हार्ट आहे आपलं, डाव्या साईडला हार्ट इथे आपलं, तर ह्या भागामध्ये आपल्या बोटांची अवस्था अशी पाहिजे, ठीक आहे. आणि आपले जे हे पाहिजे, असं असं करून इथे ठेवायचं इथे, आणि दाब द्यायचा, एका साईडला दाब द्यायचा, ठीक आहे. आणि दाब देताना जवळजवळ 2 इंचापर्यंत हात दाबले गेले पाहिजे, 2 इंचापर्यंत दाबले गेले पाहिजे. बरगड्या तुटल्या हरकत नाही. जर इफेक्टिव्ह CPR जर म्हणायचं असेल तर बरगड्या तुटल्याच पाहिजे असं, तरच त्या इफेक्टिव्हली दिलं जातं. किती वेळ द्यायचं? जेव्हापर्यंत ॲम्ब्युलन्स येत नाही तेव्हापर्यंत देऊ शकतो आपण, ठीक आहे. एकाने असं करायचं, इथून पंपिंग सुरू करायचं, मिनिटाला किती 100 पर्यंत, 80 ते 100 पर्यंत मिनिटाला द्यायचं. नॉर्मली आपले हृदय 60 ते 80 पर्यंत 60 ते 80 पर्यंत चालतं, आपण मिनिटाला 80 ते 100 पर्यंत द्यायचं. दुसरी गोष्ट, तोंड एका बाजूला करून घ्यायचं, तोंडात काही लाळ असेल तर रुमालांची लाळ काढून घ्यायची आणि स्वतःलाही मोकळं व्हायचं. इकडे केलं की डायरेक्ट ते घसा मोकळा होतो आणि जर समजा कफ असेल तर खाली पडून जातो, समजा असं पडून जातो. तर डाव्या साईडला ह्या भागाला, हे बघा हा स्टर्नम आहे, ह्याच्या मध्यभाग आहे, मध्यभागाच्या इकडच्या बाजूला आणि इथे असं आपण असं मिनिटाला 100 पर्यंत द्यायचं. दुसऱ्या कोणाला सांगायचं की ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करा, आपल्यानंतर दुसरं कोणी पण एक माणूस तयार पाहिजे. आपण 5 मिनिट म्हणजे आता कसं की नॉन मेडिकल लोक असतील 5-10 मिनिटाच्या वर त्यांना जमणार नाही, दुसरा आपल्या मागे तयार पाहिजे कोणतरी असं. आणि असं करताना खालचा पृष्ठभाग हा कडक पाहिजे, खाटीवर किंवा पलंगावर करता येणार नाही, खाली कडक पाहिजे, कडक जमिनीवर कडक असेल तर मग कसं पाठ मोकळं, पाठ कडक राहते आणि आपले इफेक्टिव्हली पुश होते, इफेक्टिव्हली पुश होतं.
कॉट किंवा जमिनीवर. पंपिंग बरोबर.
समजा 2 इंच पुश केले पाहिजे, 2 इंच पुश केले तर मग पंपिंग म्हणजे जेवढा हृदयाला रक्तपुरवठा पाहिजे तेवढा तो सुरू होतो, इफेक्टिव्हली सुरू होतो. ठीक आहे.
म्हणजे मग हे एका वेळेला एकाच बाजूला का?
हृदय एकाच बाजूला आहे, हृदयालाच करायचं आपल्याला, हृदयालाच करायचं.
हा, ते तिथेच डाव्या बाजूला. ओके, डाव्या बाजूला.
त्याच्या आधी जर हे करायच्या आधी सर्वसाधारण आम्ही म्हणतो की हृदयाला बुक्का मारा असा, बुक्का मारा असा,
अच्छा.
हलक्या.
हलक्या हाताने बुक्का मारा, म्हणजे कसं की हृदय खडबडून जागं होतं. ते इलेक्ट्रिक शॉकचं पण काम करतं बऱ्याच वेळेला कसं. आधी बुक्का मारायचा आणि पंपिंग सुरू करायचं. 15-20 मिनिट जेव्हा ॲम्ब्युलन्स येत नाही तेव्हा आपलं सगळं काम चालू ठेवायचं दोन्हीकडच्या बाजूला. हां, जर समजा त्याच्या आधी जर पल्स बघायची असेल तर इथे नाडी असते,
अच्छा, हां.
इथे नाडी असते. जर नाडी चालू नसेल तर आपण करायचं, नाडी चालू असेल तर मग हळू करायचं. हात लावून बघायचं, हात लगायचं. हां, हे चालू आहे मतलब आदमी जिंदा आहे.
अच्छा.
ठीक आहे. हां, इथली बरं तर समजेल की न समजेल, इथली छोटी असते, हां, इथली लगेच समजते.
तिथे लवकर सांग.
हे बघा, हा जो अँगल आहे आपला मॅन्डिबलच्या खालचा जो अँगल आहे, ह्या इथे आपण हात लावला की लगेच लक्षात येतं. या तुम्ही इकडून या, इकडच्या बाजूला.
घ्या ते.
हा स्टर्नोक्लेडोमास्टॉइडचा जॉईंट आहे हा इथे, आणि आपल्या मॅन्डिबलच्या खाली ह्या भागामध्ये आपण हात लावला आपल्याला ठोके लक्षात येतील की ठोके लक्षात येतील की माणूस आहे किंवा नाही आहे.
बाहेर. ओके,
जर नसेल तर आपलं काम सुरू करायचं आणि 15-20 मिनिट अर्धा तास जर आपण सर इकडच्या बाजूने,
या इकडे.
हा ट्रँगल आहे सर, या ट्रँगलच्या हो, सोपं काम आहे, पण 30% लोकांना आपण वाचू शकतो. वाचवणारा आपला नातेवाईक असू शकेल, भाऊ असू शकेल, आईवडील असू शकेल किंवा आपण स्वतः असू शकेल.
बरं बरं.
असं तर त्याच्यामुळे इफेक्टिव्ह प्रोसेस आहे. दुसरी पण दुसऱ्या गोष्टीसाठी मेडिकल हेल्पची गरज असते, मग ते शॉक द्यायची वगैरे, त्यासाठी आमच्या हॉस्पिटलमध्ये किंवा जो कुठे हां तसं हे तात्पुरतं आपण करू शकतो.
पण हे तात्पुरतं त्यावेळेला आपल्याला वेळेवर करू.
हे पण महत्त्वाचं आहे, हे पण महत्त्वाचं आहे.
हम्म.
30% लोक निश्चित वाचतात त्याच्याने, हेच महत्त्वाचं आहे.
वेळेवर हेच महत्वाचं आहे.
प्रत्येकाला तुम्हाला शॉक भेटू शकणार नाही, असं प्रत्येकाला श्वासाची मशीन भेटू शकणार नाही, पण हे सगळीकडे अवेलेबल असतं, सगळ्यांना माहीत असतं.
हम्म.
तर हे असं करायचं.
महत्वाचं या ठिकाणी मार्गदर्शन सरांनी केलेलं आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी अटल प्रतिष्ठानच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं होतं. आज माझा वाढदिवस आहे, त्या निमित्ताने हे ठेवलेलं होतं आणि आजच्या या रक्तदान शिबिराला आपल्या भुसावळ शहरातील प्रथितयश डॉक्टर राजेश मानवतकर सर यांनी भेट दिली असता सहज चर्चा झाली त्यांच्याशी आणि एक अत्यंत महत्त्वाचा विषय त्यांनी या ठिकाणी प्रॅक्टिकली करून दाखवला की एखाद्या माणसाला जर ऐनवेळेस त्याला हृदयविकाराचा जर अटॅक येणार असेल, त्याला समजलं असेल, तशी शक्यता वाटत असेल किंवा तो आला असेल, तर त्यावेळेला त्याचं बंद पडलेलं हृदय हे आपण सुरू करू शकतो, याबद्दलचं ट्रेनिंग त्यांनी दिलं. ॲक्च्युअल पंपिंग हा शब्द आपण नेहमी वापरतो की हृदयाला पंपिंग करावं लागतं. अर्थात प्रत्येकाला ते जमत नाही आणि म्हणून आज या ठिकाणी जे 20-25 सगळे सामाजिक क्षेत्रात काम करणारे कार्यकर्ते होते, तर मी डॉक्टरांना आग्रह केला की या 20-25 सगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना नेमकं पंपिंग कसं करावं हृदयावर की जेणेकरून माणसाचं हृदय चालू होऊ शकेल. तर त्या संदर्भात डॉक्टरांनी अत्यंत चांगलं मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. अटल प्रतिष्ठानच्या वतीने मी डॉक्टर राजेश मानवतकर यांना मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी सगळी माहिती आपल्याला दिलेली आहे.
डॉक्टर साहेब, एकंदरीत आपण 20 ते 25 जणांना हा जे प्रॅक्टिकल आहे ते शिकवलेलं आहे.
हो.
किती लोकांना आपण जीवदान या माध्यमातून देऊ शकतो?
हो, ज्याला हार्ट अटॅक किंवा ज्याचं हृदय बंद पडलं, 10पैकी 3 लोकांना आपण निश्चित वाचू शकतो. आणि ही जी CPR जी प्रोसेस आहे, ही जी मेथड आहे, ही जर प्रत्येकाने शिकणं गरजेचं आहे. कोणाला कधीही याची गरज पडू शकते आणि याच्याने डेफिनेटली 30% लोकांचा जीव नक्की वाचतो. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की शिका. ज्यांना शिकायची इच्छा असेल माझ्याकडे या, मी तुम्हाला विनामूल्य मी सगळी मेथड माझ्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला शिकवू शकतो. तर सगळ्यांना विनंती आहे, आवाहन आहे की सर्वांनी ह्या गोष्टी शिकून घ्या. व्हिडिओ पण अवेलेबल आहेत त्याचे, पण जर नसेल प्रॅक्टिकल करायचं असेल माझ्याकडे या, मी तुम्हाला सगळ्यांना शिकवायला तयार आहे. प्रत्येकाला ही गोष्ट आलीच पाहिजे. आपल्या कधी आईवडिलांवर, भावावर किंवा स्वतःवर पण ही वेळ येऊ शकते हार्ट बंद पडण्याची. कधी वेळ माहिती नाही आपल्याला. आणि एखाद्याला आपण जीव वाचवण्याचं जे समाधान आहे हे मला माहिती आहे किती असतं, तर ते सगळ्यांना मिळू शकतं, या माध्यमातून सर्वांना मिळू शकतं.
फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है. फूलों सा चेहरा तेरा, कलियों सी मुस्कान है. रंग तेरा देख के, रूप तेरा देख के, कुदरत भी हैरान है.
दे ठिणगी लागू दे बनवा, आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड, पहाट नवी कर तू. लढा तू, लढा तू, लढा तू बळीराजा, वाट हिरा तुझीच तू झोकून दे बळीराजा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.